माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, Saswad police station. आज सकाळी डायल 112 जी इमर्जन्सी व्यवस्था आहे आपली, त्याच्यावर आम्हाला स्थानिक नागरिकांचे कॉल आले की काही तरुण मुलं की त्यांच्या गाडीवर, बुलेट गाडीवर सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून भरधाव वेगाने गाडी सासवड शहरात चालवत आहे. त्या अनुषंगाने आम्ही सासवड पोलिसांनी टीम फॉर्म केली आणि त्या टीमनी जवळजवळ 10-13 गाड्या पकडलेल्या आहेत. त्यापैकी 12 बुलेट आहेत, एक गाडी स्प्लेंडर आहे. सदर गाडीवर आम्ही मोटर व्हेकल ॲक्टनुसार कारवाई करत आहोत. तसेच जर ते चालक अल्पवयीन असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले तर त्यांच्या पालकांवर आम्ही गुन्हे दाखल करत आहोत. नमस्ते.
आकडा, कारवाईचा आकडा किती होता?
सरासरी एक 35,000 रुपये दंड अद्यापर्यंत आपण ऑनलाईनपणे वसूल केलेला आहे.
सध्या जे अल्पवयीन दुचाकीस्वार आहेत, आज ज्या कारवाई झालेली आहे, तर अल्पवयीन असतील किंवा इतर जे दुचाकीस्वार असतील आणि त्यांचे पालक असतील, त्यांना काय आव्हान करा?
माझं पालकांना हेच आव्हान राहील की आता सध्या परीक्षेचा काळ आहे, त्यामध्ये जर अशा प्रकारचे जर प्रकार घडले तर ते पुढे जाऊन त्यांच्या मुलांना परीक्षेवर त्याचा परिणाम होईल आणि त्यांचे जे फोकस आहे तो डळमळेल. त्यामुळे पालकांनी मुलांना वाहने देऊ नयेत. जर त्यांच्याकडे वाहन चालवायचा परवाना असेल तर वाहन देण्यास हरकत नाही, पण अशा परीक्षेच्या काळामध्ये त्यांचं फोकस डिस्टर्ब होईल अशा पद्धतीने त्यांना वाहन देऊ नये चालवायला.